ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
त्यांना कसा त्यांच्या प्रचार दरम्यान प्रतिसाद लाभत आहे आपल्याला?
नक्कीच अ, शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार माननीय श्री आप्पासाहेब बारणे अ, हे मावळ लोकसभेतून उभे आहेत. करंजाडेमधनं खरोखर चांगला प्रतिसाद चालू आहे, कारण की करंजाड्यामध्ये अ, भारतीय जनता पार्टीची जशी सत्ता आली एक वर्षापासून, तशी रोडची कामं झाली, मत्स्यभूमीची कामं झाली. आता करंजाडेमध्ये संपूर्ण सी सी टी व्ही बसवतो आम्ही. तसे एका वर्षात अनेक कामं केली भारतीय जनता पार्टीपासून. त्यामुळे करंजाड्यामध्ये आता करंजाड्यामध्ये टोटल सात सात ते साडेसात हजारपर्यंत वोटिंग जाईल. त्या वोटिंगमध्ये कमीत कमी आप्पा बारणे साहेबांना सत्तर ते ऐंशी टक्के आम्ही वोटिंग मिळवून देऊ. आणि लोकांचा खरं आम्ही आता प्रत्येक डोर टू डोर जाते, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. नक्कीच आम्ही बारणे साहेबांना प्रचंड मताने निवडून आणू.
या करंजाडे ग्रामपंचायत हद्दीमध्ये शेका पक्षाचं प्राबल्य होतं, ते अ, जाऊन एक वर्षापूर्वीच आपण या पदावर सरपंच म्हणून अ, आहात.
बरं. बरं.
आपण सरपंच झाल्यानंतर अनेक विकास कामांचा फायदा हा बारणेंना मत मताधिक्यातून होणार आहे का?
नक्कीच. कसे द्या, जेव्हा बारणे साहेबांच्या बारणे साहेबांच्या निधीतूनही आम्ही सेक्टर सहामध्ये मशानभूमीचं काम केलेलं आहे. आज ती मशानभूमी एकदम विचित्रमयी होती, पण आज बारणे साहेबांच्या निधीतून खरोखर सुंदर मशानभूमी झालेली आहे. आणि सेक्टर सहाचे जे एखादे मयत झाला तर आम्हाला सेक्टर पाचला आणायला लागायचं, पण बारणे साहेबांच्या निधीतून आम्ही सेक्टर सहाची मशानभूमी आली. त्यामुळे जनतेला माहिती आहे, बारणे साहेब निवडून आले तर करंजाड्यामध्ये विकास होणार आहे.
आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांच्या माध्यमातून या अ, मतदारसंघामध्ये पनवेल लागून मतदारसंघ आणि उरण मतदारसंघ याच्यामध्ये अ, कोणकोणती विकास कामं अजून आपण हाती घेतलेली आहेत?
नक्कीच आम आमच्या पाठीशी दोन्ही आमदार पाठीशी असतात. करंजाड्याचा विकास बोलल्यानंतर दोन्ही आमदारांचा खरोखर सपोर्ट असतो. म्हणजे काही विकास कामं करायची असली तर आमदार साहेब आम्हाला मार्गदर्शन, बाबा करंजाडे काय रोडचं काम आता तेरा कोटीचं काम हे दोन्ही आमदारांच्या पाठपुराव्यामुळे झालं. आज नाही तर सिडको हलगर्जीपणा करत होती, बाबा नाही पॅचेस भरायचे, पण आम्ही दोन्ही आमदारांनी पाठपुरावा करून आज तो करंजाड्याचा रोड संपूर्ण तुम्ही बघणार चकाचक झाली, दोन लेअर झालेले. पण आता सी सी टी व्ही बसवतो आम्ही, ॲम्ब्युलन्स करंजाडे वासीसाठी फ्री ठेवलेली आहे, परत मशानभूमीची कामं झालीत. अशी विकास कामं अनेक झाली, पण ते दोन्ही आमदारांच्या पाठिंबामुळे झालेली.
या अ, करंजाडेमधून किती लीड आपण अ, बारणे साहेबांना द्याल?
नक्कीच आम्ही करंजाड्यामध्ये टोटल सत्तर ते ऐंशी टक्के चालू आहोत.